कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे आणि भारतातील पहिले अहिल्या भवन मानखुर्द येथे उभारले जाणार असल्याची घोषणा केली. जिल्हा नियोजन समितीच्या निधीच्या माध्यमातून अहिल्या भवन उभारण्यात येणार असून त्यासाठी 47 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. 35,500 स्क्वेअर मीटर इतक्या परिसरात हे भवन उभारले जाणार आहे. या अहिल्या भवनामध्ये मुंबई उपनगरातील महिला आणि बालविकास विभागाची विविध कार्यालये एकाच छताखाली येणार आहेत. चेंबर एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्ताने चेंबूर येथील फाईन आर्ट्स सोसायटी येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याबाबत घोषणा केली. पत्रकारांशी बोलताना मंत्री लोढा म्हणाले, आज भारतात प्रथमच आंतरराष्ट्रीय दर्जाचे अहिल्या भवन उभारले जाणार आहे. महिला आणि बालकांच्या विकासासाठी शासनाची कटिबद्धता दर्शवणारे हे भवन फक्त राज्यातच नव्हे तर देशात आदर्श ठरेल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्रासमोर आहे. त्यांची शिकवण जपण्यासाठी त्यांच्या कार्याला आदरांजली देण्याचा हा छोटासा प्रयत्न. राज्यातील महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या सबलीकरणासाठी अहिल्या भवनाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे कार्य केले जाईल असा विश्वास आहे. येथील संकटात अडकलेल्या, हिंसाचाराचे बळी ठरलेल्या महिलांना मानसिक आणि कायदेविषयक समुपदेशन करण्यासाठी कार्यरत असलेल्या समुपदेशन केंद्राच्या योजनेचे अद्ययावत समुपदेशन केंद्र या इमारतीत कार्यरत होईल. याद्वारे पीडित महिलांना आवश्यक ते समुपदेशन करून त्यांचे पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सोबतच महिलांचा विविध कायदे, योजना आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेले विविध प्रकारचे प्रशिक्षण देण्यासाठी 200 व्यक्तींची क्षमता असलेले अद्ययावत ऑडिटोरियम या संकुलात उभे राहणार आहे. त्याचबरोबर महिला आणि बालविकास विभागाच्या राज्यभरातील अधिकाऱ्यांना मुंबईत हक्काचे विश्रामगृह या संकुलात उभारण्यात येणार आहे. याशिवाय महिला व बालकांच्या विविध विकासात्मक चळवळीसाठी कार्यरत असणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना देखील या विश्रामगृहाचा लाभ घेता येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.